ओला दुष्काळ जाहीर करा, पीक कर्ज माफ करा, सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या. माणगावात तालुका शेतकरी संघटनेचा तहसील कार्यालयावर विराट मोर्चा, पुढे रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. ओला दुष्काळ जाहीर करा, पीक कर्ज माफ करा, सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या, अशी मागणी सरकारकडे करीत माणगावात तालुका शेतकरी संघटनेतर्फे तहसील कार्यालयावर सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विराट मोर्चाचे आयोजन संघटनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या नेतृत्वाखाली व शेतकऱ्यांचे नेते अनिल नवगणे, भागोजी बुवा डवले व संघटनेचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले होते. या मोर्चात मोर्चेकऱ्यांनी हा आम्ही शांततेच्या मार्गाने काढलेला मोर्चा असून यापुढे आमच्या मागण्या मान्य न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. शेतकरी संघटनेतर्फे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन माणगाव तालुक्याचे निवासी नायब तहसीलदार विपुल ढुमे यांना देण्यात आले. यावेळी मोर्चेकऱ्यांना आश्वासित करताना निवासी नायब तहसीलदार विपुल ढुमे यांनी आपल्या भावना आम्ही ऐकल्या असून त्या भावना शासनापर्यंत पोहोचवून त्यातून सकारात्मक यश मिळेल असे सांगितले. अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भातशेतीचे मोठे नुकसान झाले आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच शेतकऱ्यांनी भाताची पेरणी केल्यापासून अगदी लावणी कापणीपर्यंत सातत्याने मुसळधार पाऊस पडत आहे. अगदी थंडीचे दिवस आले असतानाही अवकाळी मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे कोकणातील शेतकरी बेहाल झाला आहे. याकडे लक्ष देऊन माणगाव तालुका शेतकरी संघटनेने सोमवारी माणगाव तहसील कार्यालयावर विराट मोर्चा काढला. या मोर्चात मार्गदर्शन करताना माणगाव तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी सांगितले की, पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांची शेती एकरीत आहे, तर कोकणात शेतकऱ्यांची शेती गुंठ्यात आहे. भातशेती म्हणजे गरीब शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधन आहे. गरीब शेतकरी काबाडकष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवीत असतो. त्यामध्ये या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर आसमानी संकट कोसळले आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला भात शेतातच आडवा झाला आहे. अनेक शेतकऱ्यांनी भात कापणी करून रचून ठेवलेल्या मळण्या भिजल्या आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांचे हे भात पूर्णतः नष्ट झाले असून गरीब शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. त्यामुळे या नुकसानग्रस्त गरीब शेतकऱ्यांना शासनाकडून एकरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत मिळाली पाहिजे अशी आपली मागणी असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांचे नेते अनिल नवगणे यांनी आपल्या मार्गदर्शनात बोलताना आज आपण शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला, यापुढे शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारने मान्य न केल्यास रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा दिला. संघटनेचे सचिव अशोक पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन करताना शेतकऱ्यांनी आपल्यावर कोसळलेले संकट पाहता संघटित होणे काळाची गरज असल्याचे सांगितले. यावेळी भागोजीबुवा डवले व प्रगतशील शेतकरी रामदास जाधव, यांनीही मार्गदर्शन करून सरकारने शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. या मोर्चाला संघटनेचे सरपंच कदम, अशोक पाटील, सखाराम जाधव, वडेकर गुरुजी, नितीन वाघमारे, नितीन दसवते, सुभाष गुगळे, दिनेश गुगळे, सीताराम भोंडकर, नामदेव शिंदे, संदेश गुगले, योगेश गुगले, विलास गोठल, बाळा मांजरे, प्रवीण बागवे, सुधाकर पालकर, अंजली पवार, विश्वंभर दांडेकर, सचिन सत्वे, कैलास पोवार, काशीराम पोवार, बाबू बाखुर्डे, चंद्रकांत सत्वे, नंदू वाडवळ यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, सदस्य तसेच शेतकरी बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाशिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.